खरं म्हणजे आज नव्या मुंबईतल्या जनतेसाठी खासदारांचं संपर्क कार्यालय आज त्याचं लोकार्पण झालं. मी खासदार नरेश म्हस्के यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे नव्या मुंबईतल्या नागरिकांना आपल्या समस्या, आपले प्रश्न मांडण्यासाठी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध झाला, एक जागा उपलब्ध झाली आणि त्यांच्या समस्या आणि प्रश्न त्या ठिकाणी ऐकून घेऊन खासदार त्याला न्याय देतील. त्यामुळे शेवटी बाळासाहेबांनी एकदा उद्घाटन केलं, आपण म्हणालात, बाळासाहेबांनी कार्यालय असतील, शिवसेना शाखा असतील, ही न्याय मंदिरं न्याय देण्यासाठी या ठिकाणी त्यांचं शाखांचं जाळं निर्माण केलं आणि आज माझ्या हस्ते आज संपर्क कार्यालय झालंय. मला आनंद आहे की जनतेला न्याय देण्यासाठी, त्यांची गाऱ्हाणी ऐकण्यासाठी या कार्यालयाचा वापर होतो. त्याचबरोबर आज ऐरोलीमध्ये रमाकांत म्हात्रे आणि त्यांच्या सौभाग्यवती माजी उपमहापौर मंदाकिनी म्हात्रे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव अनिकेत म्हात्रे यांनी प्रवेश केला आणि नगरसेविका आपल्या अनिता मानवतकर यांनी देखील प्रवेश केला आहे. खरं म्हणजे गेल्या 2-2.5 वर्षामध्ये राज्यातल्या विविध जिल्ह्यातून, तालुक्यातून शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा जो काही ओघ आहे तो आपण वाढताना पाहतोय. लोकांचा विश्वास आहे की शिवसेना काम करणारी संघटना आहे, दिलेला शब्द पाळणारी आहे आणि रमाकांत म्हात्रे यांना प्रदीर्घ अनुभव, 34 वर्ष त्यांनी काँग्रेसमध्ये काम केलंय आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा या ठिकाणी शिवसेना वाढीला नक्की होईल आणि जनतेला देखील होईल. आणि म्हणून रमाकांत म्हात्रे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून मी स्वागत करतो, त्यांनाही पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. या ठिकाणी 2 रुग्णवाहिकांचं देखील लोकार्पण झालेलं आहे आणि या रुग्णवाहिका देखील आज एक रमाकांत म्हात्रेंच्याकडून, विजय चौगुलेंच्याकडून या देखील रुग्णांसाठी त्याचा वापर होईल आणि सर्वसामान्य माणसाचे जीव वाचवण्याचं काम होईल. तुम्हाला माहित आहे की रुग्णवाहिका ही शिवसेनेची एक मोठी सेवा आहे. अमिताभ बच्चन यांना देखील जेव्हा रुग्णवाहिकाची आवश्यकता लागली तेव्हा देखील ती शिवसेनेची रुग्णवाहिका होती आणि म्हणून अमिताभ बच्चन त्याचा कधी आवर्जून उल्लेख करतात आणि म्हणून शिवसेना ही तळागाळातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय देणारी संघटना आहे. शिवसेना 20% राजकारण, 80% समाजकारण करणारी संघटना आहे आणि म्हणून बाळासाहेब आणि आनंद दिघे साहेबांची शिकवण पुढे घेऊन आम्ही जातोय, या राज्याचा कारभार देखील करतोय आणि म्हणून सर्वसामान्यांचं सरकार म्हणून सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम.
Audio Jungle.